ढोकरी येथील कष्टाळू, मनमिळावू, विषय तज्ज्ञ, उत्कृष्ट क्रीडा शिक्षक आणि विद्यार्थीप्रिय शिक्षक सन्माननीय अशोक जयराम शेटे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा. अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय ढोकरी येथील मनमिळाऊ, कार्यतत्पर, विषयतज्ज्ञ, उत्कृष्ट क्रीडा शिक्षक आणि विद्यार्थीप्रिय शिक्षक सन्माननीय अशोक जयराम शेटे यांचा नियत वयोमानानुसार सेवापूर्ती गौरव सोहळा नुकताच दिमाखात संपन्न झाला आहे. विद्यार्थ्यांना योग्य दिशा देणारा क्रीडा शिक्षक यांच्या सेवापूर्तीनिमित्त अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे कायम विश्वस्त माजी आमदार वैभवराव पिचड, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर, संस्था अध्यक्ष सुनील दातीर, सचिव सुधाकरराव देशमुख, खजिनदार तथा स्थानिक स्कूल कमिटी अध्यक्ष धनंजय संत, सदस्य सुधाकरराव आरोटे, आई हौसाबाई, माजी मुख्याध्यापक, सर्व माध्यमिक शाळांचे शिक्षक व सेवक वृंद, मुख्याध्यापक तसेच आंभोळ, धामणगाव आवारी, ढोकरी गावातील आजी माजी विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत श्री पळसकर यांनी तर आभार मालुंजकर यांनी मानले. Brahmand news network, Akole, Ahmednagar.
आणि सगळ्यांचा विश्वास संपादन करून संस्थेचं नाव लौकिकात भर पडत, शाळेच्या नावलौकिकात भर पडत, आपल्या कर्तव्याच्या नावलौकिकात भर पडत असं काम शेटे सरांनी केलंय. आणि खऱ्या अर्थानं त्यामुळं मी संस्थेच्या वतीनं मनपूर्वक त्यांचं अभिनंदनही करतो. मी माझ्या जीवनात बघतो, जेवढं तुम्ही चांगलं काम केलं ना तेवढं चांगलं उभं आहे. आणि त्यामुळं रिटायर झालेल्या माणसांना काय कर साहेब, सहसा कोणी काय काय राम राम करीत नाही, मित्र परिवार नसतो, जोडीदार नसतात, भनभानल्यावर होतं फार. आणि मग ते कुठंतरी कोणीतरी व्हॉट्सअप पेपरला वाचतात, कोणी यात्रा निघते का काय तिकडं. आणि जसं शेटे सर जसं इथं लक्ष देतात रिटायर झाले मुख्याध्यापक म्हणून, तसं तुम्ही तुम्हाला सुद्धा या शाळेवर लक्ष द्यावं लागेल. आणि म्हणून तुमचं जीवन अतिशय एकंट्यापणानं जाणार नाही, अतिशय चांगल्या पुढचं आयुष्य जाणार आहे याची मला बालंबाल खात्री आहे. आणि म्हणून मी तुमच्या पुढच्या जे आयुष्य आहे, पुढचे जे काम आहे त्यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो.
तिथं मग बाहेरल्या बिल्डिंग आहे आणि खूप मोठं असं काही नाही, खूप लोकांच्या श्रमदानातून, लोकांच्या सगळ्यांच्या सहभागातून हे सगळं हायस्कूल कॉलेज आपण सुरू केलेलं आहे आणि त्यासाठी ग्रामस्थांनी सुद्धा खूप मदत केली आणि म्हणून असं सगळ्यांच्या सहयोगातून आपण हे हायस्कूल वगैरे सगळं चालवतो. आणि म्हणून चांगले शिक्षक त्यांनी चांगलं काम करावं, विद्यार्थ्यांनी सुद्धा चांगला अभ्यास करावा आणि अनेक नवीन नवीन आता नवीन हे आलेले त्याच्यामध्ये नैपुण्य मिळवण्याचं काम आपल्या विद्यार्थ्यांनी करावं. मी अशोकला तो आज सेवानिवृत्त होतोय, परंतु अनेक कामं अजून त्याच्या याच्यामध्ये पुढच्या ह्या हायस्कूलच्या असेल अनेक संस्थेच्या संदर्भात जरी ही मंडळी रिटायर होत असली तरी संस्थेची संपर्क यांचा असतो आणि म्हणून जरी तो रिटायर झाला तरी आपल्या जिथून आपली सुरुवात झालेली आहे आपल्याला विद्यार्थी घडवण्यासाठी आपण या संस्थेला हायस्कूलला मदत करावं, त्याच्याकडे लक्ष द्यावं. पुढच्या भावी वाटचालीमध्ये तुला चांगलं आरोग्य लाभो अशा मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय ढोकरी या विद्यालयापासून माझ्या सेवेची सुरुवात झाली आणि सेवापूर्तीही याच विद्यालयातून होत आहे. ही अतिशय माझ्यासाठी भाग्याची बाब आहे. वादाने मला या ठिकाणी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये विद्यालयात विद्यालय स्थापनेपासून मला सेवा करण्याची संधी मिळाली. प्रथमतः मी गायकर साहेबांचं ऋण व्यक्त करतो आणि माझ्या जीवन संपेपर्यंत मी त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. असे त्यात विद्यालयाची दोन वर्ष या ठिकाणी मी लिपिक या पदावरती काम केलं, परंतु गायकर साहेबांनी जेव्हा या विद्यालयाची त्या ठिकाणी सुरुवात केली आणि ते जेव्हा या ठिकाणी उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आले आणि त्यांना मला सांगितलं, संस्था तुला जे काम सांगेल तू ते काम कर, तुला शिक्षक म्हणून घेण्याची जबाबदारी माझी आहे. आणि त्यांनी ती जी जबाबदारी आहे ती जबाबदारी पूर्ण केली. सव्वीस वर्ष धामणगाव आवारी असेल, आमलेश्वर विद्यालय आंबोळ असेल आणि पुन्हा ढोकरी असेल, या ठिकाणी जवळजवळ सव्वीस वर्ष शिक्षक म्हणून त्या ठिकाणी सेवा केली. सेवा करत असताना त्यांनी मला शिक्षक केलं, परंतु ते शिक्षक केल्यानंतर त्यांनी जे मला शिक्षक केलं त्या शिक्षेचे पात्र राहण्यासाठी मी जे त्या ठिकाणी विद्यार्थी घडवले, खरोखर मी त्यांच्याप्रती ऋण व्यक्त करतो. आणि त्यांनी मला जे शिक्षक केलं ना त्यासाठी मी त्यांनी मला शिक्षक केल्यानंतर त्यांच्यासाठी मी जे वागायला पाहिजे होतं ते वागलो आणि आताच या ठिकाणी मी सेवानिवृत्त होत आहे आणि म्हणून मी त्यांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो की तुम्ही मला जे शिक्षण केलं त्याप्रती मी तुमच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करतो. विनाअनुदान काम केले सन दोन हजार दहा ते जवळजवळ दोन दोन हजार तीस जून दोन हजार अकरा अखेर भारतरत्न राजीव गांधी विद्यालय चौदा महिने, त्याचप्रमाणे दोन हजार एकवीस अखेर अमलेश्वर विद्यालय या ठिकाणी अकरा वर्ष सेवा केली आणि शेवटी पुन्हा श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय ढोकरी या ठिकाणी एक सात दोन हजार एकवीस ते एकतीस मे दोन हजार चोवीसपर्यंत तीन वर्षे या विद्यालयामध्ये सेवा करण्याची संधी मिळाली. माझ्या हातून अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी घडण्याचे भाग्य मला लाभले. त्यातील अनेक विद्यार्थी शिक्षक, प्राध्यापक, कृषी अधिकारी, पी एस आय, पोलीस दलात उच्च पदावरती कार्यरत आहे कार्यरत आहेत, तर काही व्यावसायिक गुंतलेले आहेत. हे विद्यार्थी घडवण्यासाठी स्वागत करून माझे आभारपर भाषण माझे स्वागतपर भाषण संपवतो. धन्यवाद.
परंतु भविष्यातली पिढी जी आहे ती भविष्यातली पिढी ज्याच्याकडे सर्वाधिक चांगले गुण असतील, चांगलं ज्ञान असेल, तो भविष्यातला श्रीमंत माणूस या ठिकाणी गणला जाईल, हे नेहमीच या ठिकाणी वंदनीय पीटर साहेब या ठिकाणी म्हणतात. आज आपण बघत असाल का शेटे सरांच्या माध्यमातून शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये एक पवित्र क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक कठोर प्रसंग आले असतील. कदाचित मगाशी सांगत असताना सरांनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं का सुरुवात होताना मी या ठिकाणी क्लार्क पदापासून सुरुवात झाली आणि त्या काळी बघता बघता सरांनी एक उल्लेखही केला की आतापर्यंत अनुदानित शाळेवरती नव्हते, परंतु आत्ताशी कुठेतरी शेवट शेवट अनुदान भेटलं शंभर टक्क्याचं आणि आत्ताशी कुठेतरी आपण म्हणतो की म्हणावं तसा पगार कुठेतरी शेवटी शेवटी सुरू झालेला आपल्याला पाहायला भेटत असेल. अनेक या तालुका एज्युकेशन संस्थेमधले अनेक आपले शिक्षक वृंद असतील, त्याचबरोबर शिक्षकांच्या बरोबर इतर कर्मचारी असतील का खरोखर एक सेवाभावी दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने या क्षेत्रामध्ये काम करतात. सीझन असू द्या, परंतु त्या सीझनमध्ये आपण शाळेवरती वेळेत हजर झालं पाहिजे या नित्यनियमाने सरांनी जी काही वेळ पाडली आणि ही वेळ पाडत असताना कदाचित कुटुंबाकडे थोडंफार दुर्लक्ष झालं असेल, परंतु मुलांनी चिरंजीवांनी सांगितलं का त्यांच्या ज्या काही आज इच्छा आकांक्षा असतील त्या इथून पुढच्या कालखंडामध्ये निश्चित पूर्ण केल्या जातील. खरोखर सर आपल्याला देखील या निमित्ताने खूप साऱ्या आयुष्याच्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आरोग्य आपलं उत्तम राहो त्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्याला जी आयुष्यातील अनमोल साथ दिली आपल्या पत्नीची आणि आईवडिलांनी जी काही आपल्या होती या ठिकाणी कृतार्थ राहून आपण या ठिकाणी आईवडिलांची कृतार्थ राहून आपण जे काही कालावधीमध्ये जो काही सेवा सेवा केली या सेवेच्या बद्दल देखील निश्चितपणाने आज जी सेवा अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून ज्या ज्या संस्थेवर आपण सेवा केली त्याबद्दल मी मनापासून आपले देखील आभार व्यक्त करतो आणि मला या ठिकाणी आपण सर्वांनी आमंत्रित केलं त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचे गावाचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय.